ईव्हीएम विरोधात मविआ आंदोलन करण्याची शक्यता, पराभूत उमेदवारांशी संवाद साधताना ठाकरेंचं सुतोवाच. उमेदवारांच्या तक्रारीसंदर्भात वकिलांची टीम तयार करण्याचा पवारांचा निर्णय, आता मागे हटायचं नाही लढायचं, Sharad Pawar आंचा उमेदवारांना संदेश. बैठकीत ईव्हीएम बाबत उमेदवारांमध्ये रोष, मतदानाचा पॅटर्न फिक्स केल्याचं पाहायला मिळतंय. आपण रशियाच्या दिशेनं वाटचाल करतोय, जितेंद्र आव्हाडांची टीका. ईव्हीएम विरोधात मविआ एकत्रित तक्रार दाखल करण्याच्या तयारीत. माझ्या मतदारसंघात दहा उर्दू शिक्षकांना बुरखा घालून बसायला सांगितलं होतं, ठाकरे गटाचे डोंबिवलीचे उमेदवार दीपेश म्हात्रे यांचा आरोप. विधानसभेचा निकाल संशयास्पद, आमच्या भागात मी पिछाडीवर, हे कसं शक्य आहे? माझ्या समर्थकांची मतं समोरच्या उमेदवाराला कसे? पराभूत उमेदवार सुनील भुसारा यांच्याकडून सवाल उपस्थित. महाराष्ट्रात झालेल्या दारुण पराभवानंतर नाना पटोलेंना काँग्रेस पक्षश्रेष्ठींकडून तुर्तास अभय, सर्वांना सोबत घेऊन निकालावर सविस्तर मंथन करा. बैठकीत मल्लिकार्जुन खरगे आणि राहुल गांधींच्या पटोलेंना सूचना. फडणवीसच मुख्यमंत्री होणार असा निरोप एकनाथ शिंदेंना भाजपनं दिलाय, रामदास आठवलेंचा दावा. तर उपमुख्यमंत्री व्हायचं नसेल तर शिंदेंनी केंद्रात यावं, आठवलेंची प्रतिक्रिया. रामदास आठवलेंबाबत आदर आहे, मात्र आमच्या पक्षाचा निर्णय आम्ही घेऊ, त्यांच्या सल्ल्याची गरज नाही. मुख्यमंत्री पदाबाबतच्या आठवलेंच्या वक्तव्यावर उदय सामंत यांची खोचक टीका. आठवले काय बोलले ते मनावर काय घेता, अमेरिकेत त्यांचं सरकार आलं असंही ते म्हणतात, त्यांनी काय ते नेते आहेत, शिवसेना नेते नरेश म्हस्के यांची आठवलेंवर टीका. मुख्यमंत्रीपदाच्या चेहऱ्याचा निर्णय मोदी अमित शाह घेतील, येत्या काही दिवसात नवीन सरकार स्थापन होईल, दीपक केसरकरांची माहिती. महायुतीत मिठाचा खडा पडणार नाही, मुख्यमंत्री पदासाठी आमच्यात रस्सीखेच नाही, शिंदे फडणवीस Ajit Pawar वरिष्ठांशी बोलून निर्णय घेणार, शिवसेना नेते शंभूराज देसाईंची माहिती. आपल्या पक्षाचा मुख्यमंत्री व्हावा असं प्रत्येकाला वाटतं, भाजपची दोन दिवसात बैठक होईल, फडणवीसांच्या मुख्यमंत्री पदावरून रावसाहेब दानवेंचं उत्तर. महायुतीत लाडक्या खुर्चीसाठी बिघाड, लोकांचे विषय बाजूला ठेवून लाडक्या खुर्चीसाठी चढाओढ, रोहित पवारांची महायुतीवर टीका. संध्याकाळी किंवा उद्यापर्यंत मुख्यमंत्री पदाचा चेहरा जाहीर होईल, शिंदे फडणवीस Ajit Pawar पत्रकार परिषद घेऊन माहिती देतील, संजय शिरसाट यांची माहिती. शिंदेच मुख्यमंत्री व्हावेत यासाठी शिवसेना नेत्यांकडून जोरदार प्रयत्न, संजय राठोड यांच्या निवासस्थानी गुलाबराव पाटील, दादा भुसे, संजय राठोड, किरण सामंत आणि अर्जुन खोतकर यांची खलबतं. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे नवनिर्वाचित आमदार संदीप क्षीरसागर यांनी uddhav thackeray ंची भेट घेतली. विधानसभा निवडणुकीतील विजयानंतर आभार मानण्यासाठी भेट घेतल्याची माहिती.
नाशिक शहरात ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांची मंथन बैठक. निवडणुकीच्या पराभवानंतर बैठकीत चर्चा. निवडणूक निकालानंतर रत्नागिरी दौऱ्यावर असलेल्या रवींद्र चव्हाण यांचा भाजप पदाधिकाऱ्यांकडून सत्कार. रवींद्र चव्हाण यांच्याकडून कार्यकर्त्यांचं अभिनंदन. भाजप आमदार रवींद्र चव्हाण यांनी मालवणच्या मसुरे गावातील भराडी देवीचं दर्शन घेतलं. निवडून द्यावं यासाठी भराडी देवीला केलेला नवस रवींद्र चव्हाण यांनी फेडला. माजी आमदार नरसय्या आडम यांची राजकारणातून निवृत्तीची घोषणा. सोलापूर मध्य विधानसभा निवडणुकीत चौथ्यांदा नरसय्या आडम पराभूत. सागर निवासस्थानी Devendra Fadnavis आंकडून संविधानाचं पूजन. संविधान दिनानिमित्त संविधानाच्या उद्दिकेशे उद्देशिकेचंही फडणवीसांकडून वाचन. eknath shinde मुख्यमंत्री व्हावेत यासाठी शिवसेना महिला पदाधिकाऱ्यांकडून तुळजाभवानीला साकडं. सोलापूर आणि धाराशिव जिल्ह्यातील शिवसेना महिला पदाधिकाऱ्यांनी तुळजाभवानीला घातलं गाऱ्हाणं. eknath shinde पुन्हा मुख्यमंत्री व्हावेत यासाठी त्यांच्या पत्नी लता शिंदेंचं त्र्यंबकेश्वराला साकडं. लता शिंदेकडून त्र्यंबकेश्वराची पूजा करून अभिषेक. रश्मी शुक्लांची पुन्हा पोलीस महासंचालकपदी नियुक्ती. काल रात्री रश्मी शुक्लांनी पदभार स्वीकारला. विरोधी पक्षातील नेत्यांवर दहशत निर्माण करण्यासाठी अशा नेमणुका सुरू. रश्मी शुक्लांच्या नियुक्तीवरून संजय राऊतांची टीका. पोलीस महासंचालकांची निवड नियमाचा आधार घेऊन होते. राऊत महाराष्ट्राला कन्फ्यूज करण्यासाठी बोलतात. चंद्रशेखर बावनकुळेंचं राऊतांना प्रत्युत्तर. चिपळूणच्या सावर्डेमध्ये बॅनर काढल्यामुळे शेखर निकमांचे कार्यकर्ते आक्रमक. बॅनर काढलेल्या तरुणाला कार्यकर्त्यांची शिवीगाळ. जेवढं मताधिक्य घेतलं तेवढी झाडं लावणार. सांगोल्याचे नवनिर्वाचित आमदार बाबासाहेब देशमुखांचा अनोखा संकल्प. पुण्यातील कसबा विधानसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित आमदार हेमंत रासने ॲक्शन मोडवर. कचरामुक्त कसबा करण्यासाठी अधिकाऱ्यांसह मतदारांसंघाची केली पाहणी. प्रदूषण मुक्तीसाठी मुंबईत सर्व वॉर्डात रस्ते धुतले जाणार. येत्या एक डिसेंबरपासून सर्व वॉर्डमध्ये ही कार्यवाही वेगानं सुरू करण्यात येणार. अंतरवाली सराटीत पुन्हा सामूहिक आमरण उपोषण होणार. मनोज जरांगेंची घोषणा. मराठा समाजानं एकजूट होऊन सामूहिक उपोषणासाठी तयारीला लागण्याचं आवाहन. समृद्धी महामार्गाचा इगतपुरी ते ठाण्यातील आमने हा शेवटचा टप्पा महिनाभरात वाहतुकीसाठी खुला केला जाणार. अंतिम टप्प्यातील कामं सुरू. समृद्धी महामार्गावरून आता मुंबई ते नागपूर असा सलग प्रवास करणं शक्य. पुण्यातून दुबई आणि बँकॉकसाठी थेट विमानसेवा. दुबईसाठी दररोज विमानसेवा तर बँकॉकसाठी आठवड्यातून तीन वेळा विमानसेवा.
नाहूर रेल्वे स्टेशनवर मराठीत बोलल्यानं तिकीट कर्मचाऱ्याकडून तिकीट नाकारल्याचा आरोप. मराठी एकीकरण समितीकडून नाहूर पोलिसात तक्रार दाखल. नागपूर आणि वर्धा जिल्ह्याच्या सीमेवर असलेल्या देवळी पेंढरी या गावाजवळ खाजगी बस उलटली. बसमधून बावन्न विद्यार्थी प्रवास करत होते. एकोणीस वर्षीय विद्यार्थिनीचा मृत्यू. नागपुरातील सरस्वती हायस्कूलमधील विद्यार्थिनीच्या अपघाती मृत्यूवर फडणवीसांकडून दुःख व्यक्त. ट्विटरवर पोस्ट करून फडणवीसांनी भावना व्यक्त केली. चितेजवळील लाकडावर पडलेल्या रक्ताच्या डागांवरून पोलिसांनी लावला हत्येचा छडा. दादासाहेब हरिहर आणि विशाल खिलारे यांच्या हत्येप्रकरणी अटक करण्यात आली. इंदापूरमधील तावशी गावातली घटना. नाशिकमध्ये क्षुल्लक कारणावरून तरुणाची हत्या. लहान मुलांवर झालेल्या वादाचा राग मनात ठेवून हत्या. आठ जणांवर गुन्हा दाखल, एकाला अटक. तुळजापुरातील घट्टेवाडीमध्ये एकाच घरातील तिघांच्या मृत्यूनं खळबळ. दोन मुलं पाण्यानं भरलेल्या बॅरलमध्ये मृत अवस्थेत आढळली, तर मुलांची आई गळफास घेतलेल्या अवस्थेत आढळून आली. वाशिम बाजार समितीत उच्च प्रतीच्या सोयाबीनला उच्चांकी दर. दोन वर्षानंतर प्रथमच सोयाबीनला पाच हजार तीन दोनशे रुपयांचा भाव. नवरीला घेऊन जाण्यासाठी नवरदेवानं थेट हेलिकॉप्टरच आणलं. चाळीसगावच्या रांजणगावात पार पडलेल्या लग्न सोहळ्यानंतर विदाईसाठी संपूर्ण ग्रामस्थ हेलिपॅडवर उपस्थित. सिंधुदुर्गच्या तिलारी खोऱ्यात ब्लॅक पॅन्थरचा अधिवास. जंगलात निवांत फिरणाऱ्या ब्लॅक पॅन्थरचा व्हिडिओ पर्यटकांच्या मोबाईलमध्ये चित्रित. दक्षिण आफ्रिकेहून आणलेल्या निर्वाह मादी चित्त्यानं दिला पाच बछड्यांना जन्म. कुनोतल्या जंगलात आता तेरा चित्ते आणि पंधरा बछडे. तामिळनाडूच्या अनेक भागात पावसाच्या सरी. बंगालच्या उपसागरात आणखी दाब वाढण्याची शक्यता असल्यानं पुन्हा पावसाचा अंदाज व्यक्त. देशाच्या राज्यघटनेला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त जुन्या संसदेच्या सेंट्रल हॉलमध्ये विशेष कार्यक्रम. मोदी आणि राहुल गांधी एकाच मंचावर. यावेळी एक नाणं आणि टपाल तिकीटही करण्यात आलं जारी. राज्यसभेतील सहा रिक्त जागांच्या निवडणुकांबाबत अधिसूचना जारी. वीस डिसेंबरला निवडणूक. सहापैकी तीन जागा आंध्र प्रदेशमधील तर पश्चिम बंगाल, हरियाणा आणि ओडिशामधील प्रत्येक एका जागेसाठी निवडणूक. उत्तर प्रदेशच्या मौरानीमध्ये यात्रेदरम्यान बागेश्वर महाराजांच्या दिशेनं अज्ञात व्यक्तीनं भिरकावला मोबाईल. फुलांसह मोबाईल भिरकावला.
एस्सार समूहाचे सहसंस्थापक शशी रुईया यांचं निधन, ते ऐंशी वर्षांचे होते. अंत्ययात्रा रुईया हाऊस इथून दुपारी चार वाजता वरळी स्मशानभूमीकडे. डोनाल्ड ट्रम्प यांनी भारतीयांना दिली आनंदाची बातमी. चीन, मेक्सिको आणि कॅनडाचा अडचणी त्यांनी वाढवल्या. मेक्सिको, कॅनडा, चीनवर अतिरिक्त शुल्क लावण्याचा ट्रम्प यांचा निर्णय. भूलभुलैया तीन यशस्वी झाल्यानं आणि वाढदिवस झाल्यानं कार्तिक आर्यननं घेतलं मुंबईच्या सिद्धिविनायकाचं दर्शन.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.